अगदी 14 वर्षाचा वैभव सूर्यवंशी शतक ठोकत सर्वांच्या नजरेत आलं. मात्र काही महान व्यक्ती हा सूर्यवंशी 14 वर्षाचा नसून जास्त वर्षाचा असल्याचा दावा करू लागले. तेव्हापासूनच क्रिकेटमध्ये वय लपवता येतो काय याविषयी जोरदार चर्चा सुरू आहे. खरंच वैभवने स्वतःची वय लपवली आहे काय? आजच्या प्रगतशील क्रिकेटमध्ये वय लपवता येतो काय? याआधी असे प्रकरण घडले आहेत काय? BCCI वयाची पडताळणी कशी करतो हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार, मी पंकज आणि आपण बघता बोला दाजीबा. BCCI वयाची पडताळणी जन्म दाखला व बोन एज टेस्टमधून करतो. बोन एज टेस्ट याविषयी आपण पुढे बघणारच आहोत. वैभव सूर्यवंशीवर अनेकांनी शंका घेतलेली आहे. 2023चा वैभवचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्यामध्ये तो स्वतः सांगितले की 27 डिसेंबर 2023ला तो 14 वर्षाचा होईल. मात्र IPL 2025मध्ये त्याचे वय 14 वर्षे असल्याचे सांगण्यात आले. वैभवने स्वतः स्पष्ट केले की त्याची जन्मतारीख 27 मार्च 2011 आहे आणि तो 2025मध्ये 14 वर्षाचा आहे. वैभवचे वडील संजीव सूर्यवंशी यांनी सांगितले की वैभव 8.5 वर्षाचा असताना BCCIने त्याची हाडाची वय तपासणी म्हणजेच बोन एज टेस्ट केली होती आणि त्यात कोणताही विसंगती आढळली नव्हती आणि गरज पडल्यास तो पुन्हा वय तपासणीला सामोरं जाईल. वैभवने अंडर 16 आणि अंडर 19 स्तरावर खेळताना BCCIच्या वय तपासणी प्रक्रियेतून यशस्वीपणे तपासणी पूर्ण केलेली आहे. वैभवने रणजी ट्रॉफी, विनू मांकड ट्रॉफी आणि अंडर 19 आशिया कपसारख्या स्पर्धामध्ये भाग घेतला आहे, जिथे BCCIची कठोर वय तपासणी प्रक्रिया लागू होते. म्हणून वैभवने आपली वय लपवली नसल्याचे सिद्ध झाले व वैभव सध्या 14 वर्षाचा आहे. व लपवल्याचा प्रकार अंडर 19, अंडर 16मध्ये जास्त दिसून येतो. 2009मध्ये मनीष पांडे यांच्यावर अंडर 19मध्ये वय लपवण्याचा आरोप झाले व ते आरोप सिद्ध होत अंडर 19 वर्ल्ड कपमधून बाहेर काढत त्यांच्यावर तात्पुरती बंदी घातली होती. 2008-9मध्ये पंजाबचा खेळाडू हरप्रीत सिंग यांच्यावर अंडर 19 स्पर्धेत वय लपवल्याचा आरोप झाला. BCCIने केलेल्या हाडाच्या वय तपासणीमध्ये म्हणजेच बोन एज टेस्टिंगमध्ये त्यात सिद्ध झालं की त्यांनी स्वतःची वय लपवली आहे व त्याच्यावर त्यावेळी कारवाई करण्यात आली होती. 2009मध्ये पाकिस्तानचा खेळाडू शहबाज अहमद यांच्यावर अंडर 19 विश्वचषकात वय लपवल्याचा आरोप झाला. त्यात त्यांच्या शारीरिक स्वरूप आणि सादर केलेल्या कागदपत्रामधील विसंगतीमुळे ICCने तपासणी केली आणि त्याला स्पर्धेतून बाहेर काढण्यात आले. नेपाळचा फिरकी गोलंदाज संदीप लामिछाने यांच्यावर 2016मध्ये अंडर 19 विश्वचषकात खेळताना वय लपवल्याचा संशय व्यक्त झाला होता. त्याचा जन्म प्रमाणपत्र आणि प्रत्यक्ष वय यामध्ये तफावत आढळून आली होती, परंतु नेपाळ क्रिकेट बोर्डाने त्यांची बाजू घेतली होती. तरी यामुळे बराच वाद निर्माण झाला होता. BCCI वयाची तपासणी बोन एज टेस्टिंग पद्धतीने करतो. ही एक वैद्यकीय तपासणी आहे जी मुलांच्या हाडाची व शारीरिक परिपक्वतेचा अंदाज घेण्यासाठी केली जाते.
ही प्रक्रिया अंडर 19 व ज्युनियर क्रिकेट दरम्यान वापरली जाते. व्यक्तीच्या डाव्या हाताचा आणि मनगटाचा एक्सरे केला जातो. डाव्या हाताचा यासाठी एक्सरे केला जातो कारण त्यात कमीत कमी रेडिएशनचा संपर्कात येतो आणि हाडाच्या वाढीचे स्पष्ट चित्र दिसतो. ही एक वैद्यकीय प्रक्रिया आहे. त्यात गुण दिले जाते आणि त्या गुणानुसार आणि सांगितलेल्या वयात याचा अभ्यास करून योग्य वय ठरवले जाते. अंडर 19 किंवा अंडर 16 स्पर्धामध्ये खेळाडूचे वय सत्यापित करण्यासाठी BCCI आणि ICC यासारख्या संस्था हाडाच्या वय तपासणीचा वापर करतात. विशेषतः जेव्हा जन्म प्रमाणपत्र किंवा इतर कागदपत्रावर शंका असते तेव्हा या बोन एज टेस्ट पद्धतीचा वापर केला जातो. खेळाडूंना नामांकित रुग्णालयात किंवा वैद्यकीय केंद्रात पाठवले जाते. तिथे रेडिओलॉजिस्ट आणि तज्ज्ञ ही चाचणी करतात. चाचणीचा अहवाल क्रिकेट बोर्डाला सादर केला जातो. वैभव सूर्यवंशी यांच्या बाबतीत त्याच्या वडिलांनी सांगितले की BCCIने त्याची हाडाची वय तपासणी 8.5 वर्षे असताना केलेली होती आणि त्यात त्यांचे वय योग्य असल्याचे आढळले होते. BCCIकडून बोन एज टेस्टिंगचा वापर केला जात असल्याने सध्या खेळाडूला आपले वय लपवणे खूप कठीण चाललं. या 10-20 वर्षापूर्वी असे प्रकार मोठ्या प्रमाणात घडत होते, मात्र सध्या हे प्रकरण घडणे फार अवघड झालेले आहे. वैभव सूर्यवंशी यांचा 8.5 वर्षाचा असताना BCCIने बोन एज टेस्ट केल्याने त्याचवेळी सिद्ध झालं की वैभव सूर्यवंशी यांची खरी वय तीच होती. या सगळ्या गोष्टीचा विचार केले असता वैभव सूर्यवंशी याची खरी वय IPL 2025मध्ये 14 वर्षे आहे हे सिद्ध झालेलं आहे. ही माहिती आपल्याला कशी वाटली आपण कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास आपण एक लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.